मंत्री महोदय, जय महाराष्ट्र. काय नाही, मी आलोय बघा, हे बेमुदत काम आंदोलन NRHMचं. आता त्यांचा फक्त एकच मागणी आहे की सन्माननीय आपले एकनाथभाई शिंदेनी जो मागणी पूर्ण केली, जो GR काढला होता, 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचारी यांना 100% समायोजन करणे, तर ती पूर्तता आतापर्यंत त्यांचं झालं नाही. आता 19 तारखेपासून हे 35,000 सर्व कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. आता सर्व इथं कर्मचारी बसलेले आहेत. दादा, एकदा बोला एक मिनिट. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. दादा, एक विनंती आहे तुम्हाला. आम्ही आरोग्य कर्मचारी एवढी सेन्सिटिव्ह विभागामध्ये काम करतो सर. कृपया तुम्ही आमच्या भावनात्मक सगळ्या गोष्टींना जरा विचार करावा आणि शिंदे साहेबांनी जे GR काढला त्याची अंमलबजावणी तुमच्या हातून झाली तर खूप बरं होईल. आणि तुम्हाला क्रेडिट तर आहेच, कारण की तुम्ही आता आरोग्यमंत्री आहात दादा, पण त्या GRच्या अंमलबजावणी करण्याला खूप मदत होईल आणि आम्हाला लवकरात लवकर ऑर्डर जर दिल्या तर खूप बरं होईल. आम्ही खूप काम करायची इच्छा आहे.
हा, बोला दादा, बोला.
बोला बोला.
बांगर साहेब, आपण याच्याबद्दल बैठका करणार आहोत, कारण ऑलरेडी हे शिंदे साहेबांनी काढलेला GR आहे त्या मुख्यमंत्री असताना.
हो.
आणि त्याच्यानंतर निवडणुका आल्या, निवडणुका आल्यानंतर आता आपलं सरकार आलंय. आपण हे या सगळ्या RR change करण्याबद्दलचे JAD कडे फाईल पाठवायला इथपासून सुरू आहे. आणि जेवढं काम करता येईल तेवढं काम गतीनं करून या सगळ्या मंडळींना आपण सामावून घेणार आहोत, कारण GR आहे, जागा रिक्त आहे, त्यामुळे आपण घेणार आहोत.
वा वा.
फक्त त्याला जो कालावधी लागेल, त्याच्यात ते आपल्याला म्हणजे ते ब्रेक नाही करता येत. आपण जेवढं लवकरात लवकर करता येईल तेवढं आपण करतोय. सगळ्या लोकांना सामावून घेणार आहोत. जे जे नियमात त्या GR प्रमाणे जी तरतूद आहे ते सगळी घेणार आहोत त्या प्रश्न.
आम्हाला आधी लेखी, म्हणजे लेखी स्वरूपात जर आम्हाला हे दिलं तर आश्वासन.
ठीक आहे दादा, चालेल दादा, मी बोलतो त्यांना.
आश्वासनाचा भागच नाही, कामच चालू आहे आपलं, त्यामुळे त्या प्रश्नात.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला दादा, ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र.